नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या समोरच्या बाजूला बेचाळीस लाखामध्ये आठशे स्क्वेअर फूटमध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. खालच्या साईडला चार रूम आहेत आणि वरच्या बाजूला दोन आहेत, सहा रूम्स आहे, दोन मजली आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बिडवे कॉलेजच्या समोरच्या बाजूला स्वतंत्र घर विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय तीन रूम आहेत. खालच्या बाजूला सॉरी चार रूम आहेत, म्हणजे एक डायनिंग टाईप रूम आहे, एक हॉल, किचन, बेड. वरच्या बाजूला दोन पत्र्याच्या मोठ्या रूम आहेत. ज्यांना हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे घर पाहायला मिळू शकतं. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसमधील स्टाफ तुम्हाला चर्चा करतील, तुमच्या बजेटनुसार तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतील. तुमचं जे काही बजेट असेल, लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, लोनही करून मिळेल तुम्हाला ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करायची आहे त्यांना. या ठिकाणी वरच्या बाजूला किरायदार आहेत, खाली एक हॉल, किचन, बेड आहे, शॉप शॉप पण आहे एक त्यामध्ये. या ठिकाणी बघू शकता किचनला युटिलिटी आहे. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हा, ते पूर्ण पुढच्या साईडला एक आहे.
या ठिकाणी बघू शकता हे शॉप आहे.
हा, त्या साईडला वाटतं पलीकडे. हा, शिवाजी कॉलेज आहे ना, ह्याला एक आहे. औषध सोसायटी आहे शिवाजी
या ठिकाणी दोन रूम आहेत जे की रेंटवरती अवेलेबल आहेत, रेंटने दिलेले आहेत त्यांनी. प्रायव्हेट बँकेचं लोन तुम्हाला मिळू शकतं. समोरच्या बाजूला बघू शकताय, खालच्या साईडला स्लॅबचे रूम आहेत आणि वरच्या बाजूला या दोन पत्र्याचे रूम आहेत.
बार्शी रोड.
अधिक माहितीसाठी खाली नंबरला नक्की संपर्क करा. धन्यवाद.